नमस्कार, मी रुचिता, ॲग्रोवनमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. आपण आजच्या ॲग्रोवन शेतमार्केट पॉडकास्टमधून महत्वाच्या पाच शेतीमाल बाजाराचा आढावा घेणार आहोत. आज आपण मूग, काबुली हरभरा, गूळ, टोमॅटो आणि कापूस बाजाराची माहिती घेणार आहोत. मुगाला चालू हंगामात कमी भाव मिळतोय. यंदा देशातील मुगाचं उत्पादन वाढण्याचा अंदाज आहे. तसंच आयातही चांगली सुरू आहे, त्यामुळे मुगाच्या भावावर दबाव दिसून येतोय. चालू हंगामात मुगाने हमी भावाचाही टप्पा पार केला नाहीये. केंद्राने यंदा मुगाला प्रति क्विंटल सरासरी आठ हजार सहाशे बावन्न रुपये हमीभाव जाहीर केलाय. तर बाजारात सध्या सात हजार ते सात हजार पाचशे रुपयांच्या दरम्यान दर मिळतोय. बाजारातील आवकही पुढील काळात कमी होण्याचा अंदाज आहे, पण उन्हाळी मुगाची आवक पुढे असेल, त्यामुळे मुगाचे भाव पुढील काही आठवडे या पातळीच्या दरम्यानच दिसू शकतात असा अंदाज व्यापारी व्यक्त करतायत. देशात यंदा काबुली हरभऱ्याचं उत्पादन कमी झालंय. काबुली हरभऱ्याचा पेरा महाराष्ट्र, मध्य प्रदेश आणि गुजरातमध्ये वाढला होता. मात्र बदलत्या वातावरणाचा पिकाला फटका बसला. मध्य प्रदेश आणि महाराष्ट्रात पिकाला पोषक थंडीच जाणवली नाही. त्यातच तापमान सरासरीपेक्षा अधिक राहिलं, त्यामुळे उत्पादन कमी राहिलं. परिणामी दरही टिकून आहेत. एप्रिल महिन्यापासून काबुली हरभरा अकरा हजार ते बारा हजार रुपयांच्या दरम्यान विकला जातोय. या पुढील काळात बाजारातील काबुली हरभऱ्याची आवक कमी होत जाईल, मात्र काबुली हरभऱ्याला उठाव चांगला राहील, त्यामुळे काबुली हरभऱ्याचे दरही टिकून राहतील असा अंदाज अभ्यासकांनी व्यक्त केला. देशात यंदा ऊसाचं उत्पादन कमी झालं. कारखान्यांनाही ऊसाची टंचाई भासत होती. गुऱ्हाळांनाही यंदा ऊस कमी मिळाल्याने गुऱ्हाळ चालकांनी सांगितलं. याचा परिणाम गूळ उत्पादनावर झाला. गेल्या वर्षीपेक्षा यंदाचं गुळाचं उत्पादन कमी असल्याचं व्यापारी सांगतायत. त्यामुळे गुळाचे भाव टिकून आहेत. सध्या गुळाला गुणवत्तेप्रमाणे राज्यातील बाजारात चार हजार ते चार हजार पाचशे रुपयांच्या दरम्यान भाव मिळतोय. या पुढील काळात गुळाला मागणी वाढत जाऊन दरालाही आधार मिळू शकतो असा अंदाज गुळ बाजारातील व्यापारी व्यक्त करतायत. टोमॅटो दरातील तेजी आजही टिकून होती. तोडणीला आलेल्या टोमॅटोचे सततच्या पावसाने नुकसान झाले. यामुळे बाजारातील टोमॅटो आवकही कमी होतीये. त्यामुळे टोमॅटोच्या भावात सुधारणा दिसून येते. गुणवत्तापूर्ण टोमॅटो अनेक बाजारात दोन हजार पाचशे रुपयांपर्यंत विकला जातोय, तर सरासरी दर पातळी दोन हजार रुपयांपर्यंत पोहोचली आहे. या पुढील काळातही टोमॅटोची आवक कमी होणार आहे, त्यामुळे दरातही सुधारणा दिसू शकते असा अंदाज व्यापारी व्यक्त करतायत. बाजारातील कापसाची आवक कमी झाली आहे, मात्र दुसरीकडे सीसीआयची कापूस विक्री सुरू आहे. तसेच सुताला उठाव कमी असल्याचं सांगितलं जात आहे. त्यामुळे बाजारातील कापूस आवक कमी होऊन देखील कापसाचे भाव स्थिर आहेत. कापसाचा भाव मागील काही दिवसांपासून सात हजार तीनशे ते सात हजार सातशे रुपयांच्या दरम्यान आहे. या पुढील काळात बाजारातील आवक आणखी कमी होणार आहे, मात्र सीसीआयची कापूस विक्री कायम राहील. तसंच आंतरराष्ट्रीय बाजारात कापसाचे भाव दबावतच आहेत. याचा परिणाम देशातील बाजारावरही दिसू शकतो. त्यामुळे कापसाचे भावही सध्याच्या पातळी दरम्यान दिसू शकतात असा अंदाज कापूस बाजारातील अभ्यासकांनी व्यक्त केला आहे.